हाय सगळ्यांना. बघा, मी भाजी तोडायला आणली आहे दुकानात, कारण की वेळ मिळत नाही घरी, म्हणून मी दुकानात घेऊन आलेली आहे. आता भाजी तोडते, बघू आता. आता साहिल गेलेला आहे बाहेर. आता माझी भाजी पण तोडून झालेली आहे. ते बघा, भाजी पण झाली माझी तोडून आता पूर्ण. हा बघा साहिल. बघा, आता चालले मी घरी. पाऊस येत आहे. आता जात आहे घरी, तरी वेळ लागते मला आणखीन जायला दहा मिनटं. चला, आता जाऊ घरी. बघा, आता आली मी घरी. चला, आरती अर्चना दरवाजाच खोललेला आहे. खोला आरची. पाऊस येत होता, मग छत्री झाली ओली. थकल्यासारखं वाटते आता बिलकुल. पायदळ पायदळ यायला लागते. आता हातपाय धुते आणि नंतर करते स्वयंपाक. आरची, कुकर लावला का ग? नाही का बरं? साहिलनं तर सांगितलं वरण लाव म्हणून. हो का? बस, हेच काम करायचे. चला, मी आता हातपाय धुते आणि स्वयंपाक करते.
जी वरती आता सारखे पाहिजे.
चल ना.
ब्लॉग का?
जेवण नाही करत?
करून करता.
मग हातपाय धुणं.
काय?
मेथीची भाजी केली आहे मस्त, झणझणीत झाली मस्त मेथीची भाजी.
हा.
वरण आहे, भात आहे, शेवयाची खीर केली आहे, पोळी आहे, तूप आहे वरणावर आणि हे भजे आणले आहेत मस्त बढिया. या.
मुले चांगले नाही राहत.
आ हा. जेवण करून ये. झाला का आरती तुझ्या? इथे पाऊस येत होता रे, दहा वेळा पाऊस येणं जाणं. हो आज
एक पोळी भरून घातली.
मग
मग शर्माई मग दादा की तयारी.
चला, आम्ही आता जेवण करते. चला, आता माझं जेवण झालेलं आहे. पिक्चर लागलेला आहे. इथे साईन जेवण करत आहे. <laughs> इकडे आरची जेवण करत आहे. झालं आरची जेवण? नाही झालं. बॅक कॅमेराने दाखव. जेवण तर कर, पिक्चर नंतर बघशील. कोणता पिक्चर आहे? ए बाळा, कोणता पिक्चर आहे?
नीला तिकीट.
आ?
नीला तिकीट.
हिला तिकीट, हिला तिकीट. हा कोणता पिक्चर आहे? हिला तिकीट. इसको खाना नहीं खाना है क्या? मत खा.